नमस्कार, आज आपण अतिशय चवदार व जास्त दिवस टिकणारे कैरीचं लोणचं बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम कैऱ्या स्वच्छ धुवून व पुसून घ्याव्या. कैऱ्या कापून आणायच्या आहेत, म्हणजे कुठल्याही भाजी मंडईत आपल्याला कैऱ्या कापून मिळतात. तर अशा प्रकारे कैरीच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. मंडईमध्ये अडकित्याने कैऱ्या व्यवस्थित कापल्या जातात, घरी जरा ते अवघड होतं कैऱ्या कापणं. या कापलेल्या फोडींमध्ये ज्या कोळी किंवा काळे पडलेले साल असते ते आपण काढून घ्यायचं आहे सर्व. त्यानंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्याने सर्व फोडी आपण पुसून घ्यायच्या आहे. एक एक फोड हातात घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचं, कारण मंडईत बऱ्याचदा या फोडींना थोडाफार कचरा लागलेला असतो, म्हणजे कापताना थोडंफार काही लागू शकतं, त्यामुळे सर्व फोडी स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. हे बघा, कैरीच्या सर्व फोडी स्वच्छ पुसून झाल्या आहेत. यानंतर साधारण एक किलो कैरीसाठी एक सात ते आठ चमचे मेथ्या, आठ दहा लवंग, आठ दहा मिरे असे मसाल्यासाठी घ्यायचं आहे. मेथ्या जास्त झाल्या तरी कैरी आंबट असल्यामुळे त्यामध्ये मेथ्यांची कडवट चव अजिबात लागत नाही. त्याचप्रमाणे मोहरी डाळ पण आपण घ्यायची आहे. मोहरी डाळमुळे खार जास्त प्रमाणात होतो. ज्यांना खार जास्त आवडत असेल त्यांनी साधारण एक किलो कैरीला पाव किलो मोहरी डाळ घालायची. त्याचप्रमाणे केपर लोणचे मसाला, तुम्ही जो लोणचे मसाला वापरत असाल तो मसाला एक किलो कैरीच्या प्रमाणामध्ये हा मसाला मिळतो. केपर लोणचे मसाल्याच्या पॅकेटवर मीठ आणि तेलाचं प्रमाण दिलेलं असतं. साधारण एक किलो कैरीला दोनशे ग्रॅम मीठ आणि अडीचशे ग्रॅम तेल लागतं. त्या प्रमाणामध्ये तेल आणि मीठ आपण घ्यायचं आहे. सर्वप्रथम लवंग, मिरे व मेथ्या मध्यम गॅसवर भाजून घ्यायच्या आहे. म्हणजे खूप जास्त पण नाही भाजायच्या, पण थोडं भाजून घ्यायचं, त्यामुळे त्या खमंग लागतात. आणि त्यानंतर मिक्सरवर त्याची जाडसर पूड काढून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी जाडसर पावडर करायची, खूप अगदी बारीक पावडर नाही करायची. हे बघा, अशा पद्धतीने थोडं जाडसर पावडर करून घ्यायची. आपला मसाला तयार आहे लोणच्यासाठी. तसेच तेल गॅसवर तापत ठेवायचं, चांगलं कडक तापवायचं आहे तेल. तेल तापलं आहे की नाही हे बघण्यासाठी साधारण दोन तीन दाणे मोहरी त्यात घालून बघायची. मोहरी तडतडली की समजायचं आपलं तेल तापलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा.
मोहरी डाळ देखील आपण मिक्सरवर फिरून घ्यायची आहे, त्यामुळे ती खूप जाडसर वाटत नाही लोणच्यामध्ये. थोडी एक दोन सेकंद आपण मिक्सरवर मोहरी डाळ थोडी फिरून घ्यायची, त्यामुळे लोणच्याच्या मसाल्यामध्ये ती छान मिक्स होते. हे बघा, अशा पद्धतीने थोडीशी जाडसर अशी मोहरी डाळ ठेवायची. यानंतर आपण पुसून ठेवलेल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारण दोनशे ग्रॅम मीठ, एक किलो कैरीच्या प्रमाणाला दोनशे ग्रॅम मीठ. तसेच आपण जो घरी बनवलेला मसाला आहे, लवंग, मिरे आणि मेथ्या, तो पण घालून घ्यायचा आहे. जाडसर आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे. मोहरीची डाळ पण जी मिक्सरवर फिरून घेतली आहे ती पण त्या फोडींमध्ये घालायची आहे. तसेच केपर लोणचे मसाला पण घालून घ्यायचा आहे. साधारण एक किलो कैरीच्या फोडींसाठी एक पॅकेट मसाला असतो, त्या पॅकेटवर प्रमाण दिलेलं असतं. हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व फोडींना मसाला मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. यानंतर आपण जे तापवलेलं तेल आहे ते जरा मध्यम गरम किंवा कोमट झाल्यानंतर त्यात थोडा केपर मसाला आपण घालायचा आहे. साधारण अर्धा पॅकेट किंवा त्यापेक्षा कमी केपर मसाला यात कोमट तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे लोणच्याला कलर फार छान येतो, अगदी लालसर कलर येतो लोणच्याला आणि तेलाचा कलर पण खूप चांगला येतो. यानंतर मसाला घातलेल्या सर्व कैरीच्या फोडींमध्ये जेव्हा हे तेल पूर्ण थंड होईल ते त्यात ओतायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने तेल व्यवस्थित सर्व फोडींमध्ये मिक्स होईल असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यानंतर काचेची एक स्वच्छ बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित वाळवलेली बरणी असावी. त्यामध्ये हे सर्व लोणचं आपण भरून घ्यायचं आहे. ज्या सर्व फोडी बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहे आणि आठ ते पंधरा दिवस रोज हे लोणचं आपण हलवायचं आहे. चमचा घेऊन रोज जर आपण व्यवस्थित हलवलं तर लोणचं खराब पण होत नाही आणि खूप छान मुरतं.
हे सर्व लोणचं आपण व्यवस्थित बरणीत भरून ठेवायचं. साधारण आठ ते पंधरा दिवस आपण हे लोणचं रोज हलवलं पाहिजे. म्हणजे बरणीचं झाकण काढून रोज चमच्याने व्यवस्थित लोणचं हलवून घ्यायचं. त्यामुळे लोणचं जास्त दिवस टिकतं आणि व्यवस्थित मुरतं पण. अशा पद्धतीने जर आपण लोणचं घातलं, एक ते दोन वर्ष लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं, बिलकुल खराब होत नाही. आपल्याला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.